पुण्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सध्या Nished Andolan केलं जात आहे. badlapur घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून आज राज्यभर Nished Andolan केलं जात आहे आणि या निषेध आंदोलनात supriya sule देखील सहभागी झाले. शरद पवार, supriya sule यांच्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी या निषेध आंदोलनात सहभागी झाले. तोंडाला काळा मास्क, हातामध्ये काळ्या फिती बांधून हे आंदोलन केलं जात आहे. badlapur घटनेमध्ये आरोपीला तात्काळ शिक्षा व्हावी आणि सरकारनं या सगळ्या अत्याचारांच्या प्रकरणी काहीतरी कठोर कायदा करावा, काहीतरी कठोर निर्णय घ्यावा, यासाठी सध्या महाविकास आघाडीकडून राज्यभर आंदोलन केलं जात आहे. पुण्यातली ही सध्या आपण दृश्य पाहतोय. पाऊस पडत असताना देखील पुण्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सध्या Nished Andolan केलं जात आहे. हे मूक आंदोलन आहे. एक तासभर हे आंदोलन चालणार आहे आणि त्यानंतर शरद पवार आणि supriya sule हे माध्यमांशी बोलणार आहेत. त्यावेळी ते नेमकं काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण खरं तर maharashtra बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, मात्र कोर्टानं परवानगी नाकारल्यानंतर आज राज्यभर Nished Andolan केलं जात आहे.
Zee 24 taas.